दिनांक 21 मे ते 27 मे या कालावधीमध्ये जे अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी झाली त्याच्या नुकसानीचा जिल्हा प्रशासनाकडनं या ठिकाणी मी आज आढावा घेतला. त्याच्यामध्ये जे अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाचे निकष आहेत त्यातले 65 मिलीमीटरपेक्षा जादा पाऊस झालेली एकूण 50 महसूल मंडळं एकूण जिल्ह्यामधली आहेत आणि त्याच्यामध्ये घरांची पूर्णतः पडझड झालेली 38 घरं आहेत, अंशतः पडझड झालेली 1826 घरं आहेत, जनावरांच्या गायगोट्यांची पडझड झालेली 16 गोठे आहेत. त्याचबरोबर जवळपास 18,868 म्हणजे 1900च्या आसपास हेक्टर क्षेत्र हे शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे 6207 शेतकऱ्यांचं. हे कदाचित थोडं क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे, कारण अजूनही जिथं पाणी कमी झालंय तिथं शेतात जाऊन पंचनामे करण्याची टीम आमच्या फील्डवरती आहे. 2 व्यक्ती मरण पावलेले आहेत, एक पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे मरण पावली आणि एका व्यक्तीला विजेच्या ताराचा शॉक बसल्यामुळे मरण पावलेले आहे. विजेच्या ताराचा शॉक बसल्यामुळं मरण पावलेल्या व्यक्तीला विद्युत मंडळाला मी आदेश दिलेले आहेत त्यांना मदत द्यायची आणि पुरामध्ये जे वाहून गेलेले आहेत त्यांना उद्या स्थानिक आमचे तिथले लोकप्रतिनिधी जाऊन स्वतः ती मदत त्यांच्या वारसाला या ठिकाणी देतील. त्याचबरोबर या जनावरांचं नुकसान झालेली जवळपास 18 लहान जनावर आहेत, 25 मोठी जनावर आहेत आणि सरासरी आत्ता प्राथमिक अंदाज काढला तर साधारणतः 8 ते 10 कोटी रुपयेपर्यंत प्राथमिक नुकसान दिसून येते आत्ता अशा पद्धतीचं. पण हे नुकसानाची आकडेवारी कदाचित अंतिम 2 दिवसात जेव्हा फील्डवरचे आकडे येतील त्याच्यानंतर वाढेल. आजच्या बैठकीमध्ये जे ग्रामीण रस्ते आहेत, जे गावाला जोडणारे रस्ते आहेत किंवा गावापासून थोड्या अंतरावर असणारी एखादी गावाची वस्ती असेल त्याला जोडणारे रस्ते आहेत आणि ते रस्ते ह्या अतिवृष्टीमध्ये पावसामुळे वाहून गेले, जे जिल्हा परिषदच्या अखत्यारीतले आहेत, तर त्याचा प्रस्ताव पंचनामे करून दुरुस्तीचा प्रस्ताव करण्याचे आदेश मी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेत. माननीय मंत्री ग्रामीण विकास जयकुमार गोरेभाऊ यांच्याबरोबर चर्चा करून ही जिल्हा परिषदच्या रस्त्यांना सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी जिल्ह्यातला प्रस्ताव स्वतंत्रपणाने तयार करून त्यांच्याकडे पाठवायचे आज निर्देश मी दिले. यापूर्वीच माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसलेंशी माझी चर्चा झाली की जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे रस्ते आहेत, स्टेट हायवे आहेत, MDR आहेत किंवा ब्रिजेस आहेत, पुलं आहेत ज्यांचं नुकसान झालंय <coughs> त्यांचा प्रस्ताव करण्याचे आदेश ऑलरेडी बांधकाम मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्याही सूचना मी आज सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या. मंगळवारी कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होण्याची शक्यता आहे. नियमित बैठक आमची दर मंगळवारी असते. तर ह्याची प्राथमिक आकडेवारी जर मंगळवार सकाळपर्यंत जिल्हा प्रशासनाकडनं माझ्याकडे आली तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणून या नुकसानीची भरपाई लवकर मिळावी आणि थोडीशी जास्त मदत मिळावी यासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न करेल. प्रशासन फील्डवरती आहे. या संपूर्ण अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये सर्व महसूल यंत्रणा, ग्रामपंचायत यंत्रणा, विद्युत यंत्रणा, पोलीस यंत्रणा सगळेजण फील्डवरती होते आणि या पद्धतीनं नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत आणि नुकसान भरपाई यासाठी सरकार निश्चितपणानं आवश्यक तो निधी उपलब्ध करून देईल. अशा बाबतीतला जमीन खरवडून जाणं ज्याला म्हणतो आपण की सगळ्याच जमिनीतलं जे काय क्षेत्र आहे ते सगळंच पाण्याच्या लोंढ्याबरोबर सगळं वाहून जातं आणि खडकाळ जमीन होऊन जाते. तर अशा सुद्धा जर काही बाबी घडल्या असतील ज्या ठिकाणी तर त्याची सुद्धा स्वतंत्र पंचनामे करून ती पुनर् ती जमीन लागवडीखाली परत येईल यासाठी सरकारकडं स्वतंत्रपणानं नियमित नुकसान भरपाई व्यतिरिक्त ह्यांना मिळावी यासाठीचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी आपण शासनाकडे सादर करणार आहे.
साहेब, आता हे नुकसान भरपाई झालं, पण आता जे धोकादायक घाट आहे, आपलं पाचगणीचा असेल, महाबळेश्वरचा असेल, मेळा महाबळेश्वर, ज्योतिर्लेश्वर किंवा इकडं, त्याचे काय उपाययोजना आहेत?
आपण सार्वजनिक बांधकाम खात्याला स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. स्वतः विभागाचे जे पॉकलँड JCB आहेत ते अशा घाट रस्त्यांमध्ये ठेवायला सूचना दिलेल्या आहेत. त्या त्या उपअभियंत्यांना अतिवृष्टीच्या काळात दरड कोसळण्याचे प्रकार घडतात तर त्या त्या उपअभियंत्यांनी 24/7 फोनवर अवेलेबल असलं पाहिजे. जिथं असे प्रकार घडतील राडारोडा आलेला रस्त्यावर ताबडतोब काढणं आणि मोटरेबल रस्ता करणं याच्यासाठी अलर्ट राहण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना आजच्या बैठकीत मी दिले.
साहेब, बाणगंगा नदी जी फलटणची आहे, या नदीच्या परिसरामध्ये म्हणजे शेतकऱ्यांनी काही शेतीचं अतिक्रमण असेल किंवा घरांचं देखील काही अतिक्रमण दिसून येत आहे. आता जे पूर परिस्थिती निर्माण झाली त्या नदीचीच होती, याबाबत काही आणि पात्र बदललं जातं, त्यामुळे मोठं नुकसान जे आहे ते घरांचं पण झालंय, शेतीचं पण झालंय.
नदीचं पात्र बदलतंय त्याच्यामुळे.
त्यामुळे नाही, त्या साईडला 2-3 दिवसापूर्वी झालं.
आज तुम्ही जाऊन आला ना तिथं? हो, तर ह्या बाबतीत जर कोणी अतिक्रमण केलं असेल स्थानिक उपविभागीय अधिकाऱ्यांना किंवा ज्या नदीच्या पात्रात अतिक्रमण केलं असेल ती जर नदी नोटिफाईड असेल तर जलसंपदा विभागाला, not notified असेल तर आमच्याकडे महसूल विभागाला या बाबतीतली निश्चितपणानं पंचनामे करण्याचे किंवा अशा पद्धतीने अतिक्रमण केलं असेल तर त्याला निष्कासित करण्याची कायदेशीर कारवाई करायची सूचना आज देऊ.
साहेब, उभ्या पिकाचं नुकसान आपण काउंट केलं जात आहे, मात्र जो कांदा काढला गेलेला होता तो कांदा तिथं आडी करून जो ठेवलेला आहे त्याचंही नुकसान झालेलं आहे, तो कुजलाय आणि मोठ्या प्रमाणात नुकसान आहे शेतकऱ्यांचं. माण तालुक्यात असेल, फलटणमध्ये.
कांदा शेतात असेल तर नुकसानीत धरतो आपण, पण तो कांदा अगोदरच काढून नेऊन जर ठेवला असेल अतिवृष्टीच्या तर तो याच्यात धरत नाही. आता त्याच्यामुळं बऱ्याचदा असे होतात प्रसंग की अतिवृष्टीच्या अगोदरच कांदा नेऊन दुसरीकडे कुठेतरी ठेवलेला असतो आणि मग तो सुद्धा अतिवृष्टीत पकडा. म्हणजे मी काय असं कुठल्या शेतकऱ्यावर माझं काय आक्षेप आहे असं म्हणणं नाही, पण शेत शिवारात जे नुकसान आहे तेच पंचनाम्यात धरायचं, ही स्टँडिंग आपली ऑनगोईंग प्रोसिजर आहे. आता मग कांदा चाळीतलं नुकसान, मार्केट कमिटीच्या कांदा चाळीत नेऊन ठेवलेल्या कांद्याचं नुकसान हे वेगळं आलं, याच्या बाबतीतले निर्णय स्वतंत्रपणाने वेगळे घेतले जातात. पण शेत शिवारामध्ये जो पीक आहे ते काढून तिथं शेतातच आहे त्याचे पंचनामे आपण करू, परंतु कांदा चाळीत ठेवलेला कांदा किंवा अतिवृष्टीच्या अगोदर काढून नेऊन घरात ठेवलेला कांदा तो या निकषामध्ये बसत नाही.
साहेब, आता कोरोनाचे 2 पेशंट आपल्या सातारा जिल्ह्यात सापडले आहेत. काय सांगाल नागरिकांना, काय आव्हान?
त्यातील एकाचा मृत्यू सुद्धा झाला अशी माहिती मिळते आम्हाला.
मला अधिकृत अजून माहिती मिळालेली नाही, मला अधिकृत माहिती मिळाल्यावर सांगेन. पण कोरोना व्हेरियंटच्या बाबतीत माननीय आरोग्यमंत्र्यांनी कालच्या कॅबिनेटच्या बैठकीनंतर आमच्याशी चर्चा केली, तेव्हा ते म्हटले की अत्यंत धोकादायक पहिल्या दुसऱ्या लाटेसारखी ही लाट नाही, ही लाट सौम्य आहे, काळजी जर घेतली व्यवस्थित तर ही लाट या ठिकाणी धोकादायक शरीराला नाही, तरी सुद्धा शासकीय सर्व रुग्णालयांना आपण आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सर्व मेडिकल ऑफिसर डे टाइमला एक, नाईट टाइमला एक हा हॉस्पिटलमध्ये कायम राहील अशा पद्धतीच्या सिव्हिल सर्जनला DHOला सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी लागणारे प्रायमरी मेडिसिन्स जी आहेत जी आपण देतो ती सगळी प्रायमरी मेडिसिनचा पुरेसा साठा हा सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्व RH मध्ये सब तरच्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही.
साहेब,
जर असं झालं तर तसं होणार का, जर तसं झालं तर असं होणार का,
साताऱ्यातला महत्वाचा मुद्दा आहे. आता जो पाऊस झाला त्यामध्ये ओढ्या नाल्यांवर अतिक्रमण झाल्यामुळे शहरात पाणी घरांमध्ये त्याच्यावर मुख्याधिकाऱ्यांना आपण काय सूचना करणार?
सांगितलं की ठीक आहे. आज मुख्याधिकारी नव्हते, त्याला बोलवलं बैठकीला, पण ठीक आहे, हे जनरल स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत. ओढ्यांवर नाल्यांवर परवा तर मला आठवत नाही, आम्ही कलेक्टर साहेबांकडे बैठकीला आलो होतो तेव्हा माननीय शिवेंद्रराजे साहेब इथं होते, काही शिष्टमंडळ आलं होतं भेटायला मंत्री महोदयांना, असाच विषय होता अतिक्रमणाचा.
हा, इथं <coughs> मी चाललेलो दुसऱ्या मिटिंगला, मग त्यावेळी शिवेंद्रबाबांनी, माननीय शिवेंद्रबाबांनी त्या बाबतीत अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. पण कुठलंही अतिक्रमण असू दे, साताऱ्यातलं असू दे, शहरातलं असू दे, ग्रामीण भागातलं असू दे, जे पुराला कारणीभूत ठरतं अतिक्रमण, ते अतिक्रमण काढलं पाहिजे या मताचा मी आहे. पण कोर्टाचे सुद्धा काही आदेश आहेत की पावसाळ्यात अतिक्रमण काढू नका. त्यामुळं आता आपण त्याचा ड्राईव्ह घेऊ, पावसाळ्यापूर्वी सगळी कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण करू आणि जे जे अतिक्रमण असतील ते पावसाळ्यानंतर काढू. ओके.
याबाबतचं काय निर्णय केलेला आहे? किती लोकांना विस्तार पुनर्वसित केलंय किंवा त्या ठिकाणाहून हलवलंय?
नाही, आता तरी आपण अजून तरी असं कुठं धोकादायक ठिकाणं आढळून आलेली नाहीत, परंतु सगळ्या तहसीलदारांना, बीडीओना आपण सूचना दिलेल्या आहेत. जर अशी काही ठिकाणं असतील तर त्या ठिकाणच्या लोकांना जवळच्या हायस्कूलमध्ये, जवळच्या शाळेमध्ये, जवळच्या सरकारी इमारतीमध्ये स्थलांतर करण्याची सूचना याच पूर्वी म्हणजे मान्सून सुरू व्हायच्या अगोदर आपण जी बैठक घेतली त्याच वेळी प्रांतांना, तहसीलदारांना आणि बीडीओना तशा सूचना आपण दिलेल्या आहेत आणि महसूल प्रशासन आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रशासन या बाबतीत लक्ष ठेवून आहे.